नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, रोजच भाजी काय करायचा हा तर प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर आज मी तुमच्यासोबत अशी एक रेसिपी शेअर करणार आहे जे की प्रत्येकीच्या घरात असते. तर डाळी ह्या प्रत्येकीच्या घरात असतातच. आज मी तुमच्यासोबत मटकीच्या डाळीची मस्त अशी तरीदार अशी झणझणीत अशी आमटी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर त्यासाठी इथं मी 2 चमचे जी आपली मटकीची डाळ असते ती अशी भाजून घेतलेली आहे. तर हलकीशी भाजून घ्यायची आहे, जास्त पण करपवायची नाही.
जय श्रीराम.
इथं मी 2 कांदे असे कट करून घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण आणि कढीपत्ता तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर इथं आपल्याला डाळ ही भाजूनच घ्यायची आहे, जेणेकरून छान असं खमंग अशी त्याची टेस्ट लागते. आता इथं हे कांदा आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला जे खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर खोबऱ्यामध्ये आपल्याला तेल नाही घालायचं, तर खोबऱ्याला स्वतःचं असं एक तेल असतं, त्याच्यामुळे त्याला दुसरं असं तेल घालायची काही गरज नाही. त्याच्यामुळे फक्त आपल्याला सुकंच असं हे खोबरं आहे ते छान असं खरपूस लाल रंगापर्यंत असं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, जास्त पण करपवायचं नाही, मस्त असं हे भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता हलकेसे त्याला डाग पडायला लागलेले आहेत. छान असं आपलं हे खोबरं आहे ते भाजत आलेलं आहे. जर का तुम्हाला असं तुकडे भाजायचे नसेल ना तर तुम्ही जी जाळी असते ना तर त्याच्यावर असं गॅसवर असं हे खोबरं आणि कांदासुद्धा भाजून घेऊ शकता. तशीसुद्धा खूप छान अशी टेस्ट लागते. पण काय होतं माहिती आहे का, जास्त जसं करपतं त्याच्यामुळे जास्त करपट अशी काळपट अशी भाजी होते. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं जे खोबरं आहे ते छान असं भाजून झालेलं आहे. आता हे खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरं काढून घेतल्यानंतर त्याच आपल्याला कढईमध्ये जो कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर कांद्यामध्ये मात्र तेल घालायचं आहे भाजायला, जेणेकरून तेल घातल्यामुळे छान असा आपला कांदा आहे तो भाजला जातो. तर इथं आता मी तेल घातलेलं आहे कांद्यामध्ये आणि छान असा आपल्याला कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर जास्त पण करपावायचा नाही. तर अशा प्रकारे इथं मी कांदासुद्धा छान असा रंग बदलेपर्यंत भाजून घेते. इथं कांदा आहे तो छान असा भाजून झालेला आहे. तर बघू शकता त्याचा छान असा कलर बदललेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला आलं आणि जे लसूण घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. ज्यावेळेस आपला कांदा भाजत येतो ना त्याच वेळेस घालायचं आहे, तर आधी घालू नका. हलकंसं फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जास्त भाजून नाही घ्यायचं आलं आणि लसूण. तर इथं कोथिंबीर असेल ना तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता वाटणामध्ये, त्याने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. आता इथं हे आलं लसूण पण त्याच्यासोबत आहे ते हलकंसं भाजून झालेलं आहे. आता हे आपण साईडला काढून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया.
तर खोबरं, आलं, लसूण आणि कांदा आहे तो मी साईडला काढून घेतलेला आहे. खोबरं आहे ते थंड झालेलं आहे आणि कांदा आहे तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि मस्त असं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण मी इथं वाटण तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून छान असं ते वाटण बनवून घेतलेलं आहे. आता सेम त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. त्याच्यावर इथं मी कढई आहे ते धुवून घेतलेली नाही, तर त्याच कढईमध्ये इथे मी भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी 2 पळी एवढं तेल घातलेलं आहे. तर जास्त पण तेल घालायचं नाही. आता तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्याच्यानुसार तुम्ही तेलाचे प्रमाण घेऊ शकता. तर रोजच्या भाजीला इथं मी 2 पळी तेल वापरते, तुम्ही किती वापरता तेवढं तुम्ही तेल घालून घ्यायचं आहे. आता इथं मी 2 पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल आपलं चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, कारण की छान असा आपला भाजीला तडका बसला पाहिजे. इथं तुम्हाला मोहरी आवडत असेल तर तुम्ही फोडणीमध्ये मोहरी घालू शकता, पण इथं मी सध्या मोहरी घालणार नाही, फक्त इथं मी जिऱ्याचीच फोडणी देणार आहे. तर इथं मी अर्धा चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे. आता जिरं आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ना तर ते घालू शकता. तर इथं मी कढीपत्ता घालायची विसरले, तर मी आपलं वाटण परतत आलं की मग कढीपत्ता घालेन. आता इथं आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे आणि छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी. 1 ते 2 मिनटं वाटण परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला काही सुके मसाले आहेत ते घालायचे आहेत. जे पण तुमच्या घरात सुके मसाले आहेत ना ते तुम्ही घालू शकता. इथं मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे मिरची पावडर घातलेले आहे. तर इथं ही मिरची पावडर मी कलरसाठी वापरलेली आहे. आणि इथं आपलं जे घरचं काळं तिखट असतं ते तिखट होण्यासाठी भाजी वापरायचं आहे. तर बघू शकता मस्त असं आपल्या ह्या वाटणाला आहे तो छान असा कलर आलेला आहे. मस्त असं हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला जे घरचं काळं तिखट असतं ते घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला वाटणासोबत छान असं परतून घ्यायचं आहे. आता वाटणामध्ये सर्व मसाले घालून झालेले आहेत. आता हे वाटण आपल्याला छान असं कमी गॅसवर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही वाटण चांगलं परत चालणार तेवढी तुमची भाजी छान असे टेस्टी बनल. त्याच्यामुळे घाई गडबड न करता आपल्याला वाटण हे चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण हे चांगलं परतून झालेलं आहे. लागलीच मी त्याच्यात कढीपत्तासुद्धा घालून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला गॅस परत मी कमी केलेला आहे आणि छान असं आपल्याला वाटण परत परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं त्याला साईडला तेल आहे ते सुटलेलं आहे. याचा अर्थ की आपलं जे वाटण आहे छान असं परतून झालेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात किती छान असं त्याला कलर आलेला आहे. आता जी मी डाळ घेतली होती ना तर ती मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. आता ही मटकीची डाळ बघू शकता, तर अशा प्रकारे मी खलबत्त्यामध्ये बारीक केलेले आहे. तर जास्त पण आपल्याला पावडर बनवायचे नाही, जरा थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. त्याच्यामुळे शक्य असेल तर मिक्सरमध्ये न फिरवता आपल्याला अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये कुटून अशी घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला चांगली 2 ते 3 मिनिटांसाठी ह्या वाटणासोबत परतून घ्यायची आहे, जेणेकरून जो डाळीचा फ्लेवर आहे तो वाटणामध्ये उतरेल आणि आपल्या भाजीला मस्त अशी टेस्ट येईल.
वाटण चांगलं परतून झालेलं आहे. आता सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी 2 ते 2.5 ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला कुठली पण रस्सा भाजी बनवताना गरम पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून काय होतं भाजी ही पटकन उकळली जाते आणि टेस्ट पण खूप छान अशी येते. त्याच्यामुळे पाणी एकीकडं आणि जे आपण मसाला किंवा डाळ तुम्ही घालचाल ते एकीकडे होत नाही. छान अशी भाजी आपली तयार होते आणि तरी पण मस्त अशी येते. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर इथं मी अर्धा चमचे एवढं इथं मीठ घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आता मी फुल केलेली आहे आणि फुल गॅसवर आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला कमी आचेवरच ही भाजी आहे ती छान अशी शिजवून घ्यायची आहे. आमटीला चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे. तर बघू शकता मस्त अशी त्याला तर्री आलेली आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम कमी करत आहे आणि कमी आचेवरच आपल्याला ही आमटी आहे ती छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर जवळजवळ 10 मिनटं लागतात ही आमटी शिजण्यासाठी. इथं आपण डाळ भाजून घेतलेली असते, त्याच्यामुळे लगेच ही आपली भाजी तयार होते. तरी तुम्ही ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत ही भाजी खाऊ शकता. तर चला आता शिजवून घेते. तर इथं आपली ही जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. तर 10 मिनटं झालं जवळजवळ ही भाजी शिजवत आहे. तर बघू शकता किती छान अशी तरी आलेली आहे आणि कलर पण मस्त असा आलेला आहे. आता इथं मी गॅस बंद करून घेते आणि आपली भाजी आहे ती खाली उतरवून घेते. झटपट अशी इथं आपली मटकीच्या डाळीची मस्त अशी तरीदार आणि दाटसर अशी आपली ही आमटी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नसेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा मी सांगत आहे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.